तर आम्ही सकाळी पोचलो. समोर
आणि एवढा पाऊस आहे.
एवढा पाऊस होता की आम्हाला व्हिडिओ काढायला जमलं नाही. तर मग मी यांना बोलले की आपण घरी गेल्यावरतीच व्हिडिओ काढूया म्हणून. आणि राधानगरीला आमचं काम पण होतं, ते काम झाले आणि पाऊस आता थांबलाय, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढायला घेतलाय. तरी आमचे साहेब गाडी चालवत आहेत बघा.
आणि ह्या बघा, असा मी घाट बघा कसा जंगल मस्त हिरवं आहे. हे अभयारण्याला जाणारा रोड आहे. इथे बघा घौरेडे कसे वाटतात.
मस्त वाटतं एकदम.
हा ओरिजिनल वाटतं की नाही?
असं वाटतं ओरिजिनल आहे, एकदम ओरिजिनल.
समोर जवळ जाऊ नको, नाही तर मारे बिरेल.
माझा हातच जाणार नाही ते.
हा जा ना, हात लाव त्याला. हा बघा अभयारण्याचा बोर्ड लावलेला आहे इकडे अभयारण्य आहे. हे बघा मॅडम काय करायले, मॅडम आधीच भिजले पावसाने, अशी गारटलेली मगाशी. आता म्हणजे जरा चाय प्यायचा आणि आम्हाला जायचं बाळू मामाला.
आता आलोय तर फिरूनच घेऊया ना मस्तपैकी. पाऊस पण नशीब थांबलाय. सकाळी भरपूर भरपूर पाऊस होता, आता कमी आहे जरा.
तेव्हा खतरनाक लोकेशन, वाव. कसं वाटतं लोकेशन?
मस्त एकदम.
हा कसं आहे?
आणि पाऊस पडलाय तर अजूनच छान दिसतंय एकदम.
राधानगरीची हिरवळ आहे ते. राधानगरीची आमच्या हिरवळ कशी एकदम झकास हिरवळ आहे. हा भारी वाटते ना, बघ ना तिकडे धुके.
लोकेशन एकदम खतरनाक.
आता मे महिना वाटतच नाही. हा
नाही वाटत, असं वाटतं जून महिना चालू झालाय आणि पावसाळ्याचे दिवस चालू झाले.
आंबे खायच्या दिवसात खंबे प्यायची वेळ आली आता आम्हाला. वेळेवर दर्शन भेटलं ना? हा VIP याच्यातून आम्हाला दर्शन भेटलं.
डायरेक्ट VIP
इथं आमचे आपले
एकदम जवळून दर्शन भेटलं आम्हाला, मस्त वाटलं. लाईन पण लावायला लागली.
अमोल भाऊ पण नाहीत, अमोल पाटील यांनी आम्हाला VIP दर्शन दिलं. तर आता मामांचं दर्शन घेतलंय, हे आम्हाला नारळ आणि केळी दिले. तर मामाच्या नावाने चांगलं.
सांग
बिजली पूर्ण ते तोंडावर तुझ्या,
मला. हा
तोंडावर तुझ्या बरं आला जवळ तुझ्या, जवळ बरा आला.
हा
असला खतरनाक पाऊस आहे, खतरनाक एक नंबर पाऊस लागतोय. आणि आता आम्ही दर्शनाला आलोय, बाळूमामांच्या दर्शन घेतलं, VIP दर्शन भेटलं आम्हाला मस्त. त्यानंतर आता आपण थोडा महाप्रसाद घ्यायचा आणि मग आपण जाऊ. तर
आमच्या सोबत बघा पाऊस आलाय तर हा पण थांबलाय.
ये, पावसात, पावसात, पावसात. मामांचं मंदिर दिसतं बघ, मंदिर.
आजचा दिवस कसा वाटला तुला?
चांगलं वाटलं.
पावसान घाण केला तिच्या, पावसान घाण केला. मस्तपैकी मंदिरात आलतो मामांच्या.
पाऊस नव्हता पाहिजे.
तेव्हा मावशी करवंद विकायला लागली. प्रसादला मॅडम ताट घेऊन आले. या प्रसाद घे तिकडे, तिकडून चला चला दादा. हे बघ, मामांचा आपण प्रसाद घेतोय. चल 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 चल. या भाजी घेतले का?